नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. युवक आणि युवतींच्या पाठबळामुळे कोरेगावसह सातारा जिल्ह्यात भारतीय रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढली. दादासाहेब ओव्हाळ. कोरेगाव येथे विशेष बैठक. गोरगरीब जनतेबरोबरच सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी भारतीय रिपब्लिकन पक्ष कायम कटिबद्ध आहे. पक्षाने युवकांना आणि युवतींना पक्षाच्या प्रवाहात आणून समाजसेवेसाठी विशेष उपाययोजना केल्या आहेत. कोरेगावसह सातारा जिल्ह्यात भारतीय रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढत आहे, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी दिली. कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृहावर बुधवारी दुपारी 3 वाजता भारतीय रिपब्लिकन पक्षाची विशेष बैठक ओव्हाळ यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधताना ओव्हाळ ते बोलत होते. यावेळी अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष शाहिद भाई कुरेशी, तालुका अध्यक्ष नितीन बोतालजी, उपाध्यक्ष लक्ष्मण माने, कार्याध्यक्ष पंकज जावळे, युवक आघाडीचे कार्याध्यक्ष दीपक खरात, तालुका अध्यक्ष शौकतभाई कुरेशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कोरेगाव तालुक्यात नितीन बोतालजी यांच्या माध्यमातून अत्यंत चांगले संघटन झाले आहे. सर्वसामान्य जनतेची कामे मार्गी लागली असून अन्याय रोखण्यासाठी भारतीय रिपब्लिकन पक्ष पुढाकार घेत आहे. कोरेगाव शहरासह तालुक्यातील प्रशासन आता रिपब्लिकन पक्षाची चांगल्या पद्धतीने दखल घेत आहे. नजीकच्या काळात तालुक्यात पक्षाचा अगदी गाव पातळीपर्यंत विस्तार केला जाणार असून समाजातील सर्वच घटकांना, विशेषतः वंचित घटकांना सामावून घेणार असल्याचे ओव्हाळ यांनी सांगितले. नितीन बोतालजी यांनी विशेष बैठकीच्या आयोजनामागील भूमिका विशद केली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांची एकमताने निवडी करण्यात आल्या. अल्पसंख्याक आघाडीच्या कोरेगाव तालुका अध्यक्षपदी अशफाक उर्फ बब्बू काशिम अली कुरेशी, कार्याध्यक्षपदी निहाल युनुस मुजावर यांची तर शहराध्यक्षपदी अब्दुल अय्याज कागदी यांना संधी देण्यात आलेली आहे. पक्षाच्या शहराध्यक्षपदी साहिल संतोष बोतालजी, वाहतूक आघाडीच्या अध्यक्षपदी गणेश माकर, कोरेगाव तालुका सचिवपदी सागर चव्हाण यांना संधी देण्यात आली आहे. दादासाहेब ओव्हाळ व शाहिद कुरेशी तसेच नितीन बोतालजी यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. बैठकीस महिला आघाडीचे सातारा जिल्हा सचिव वनिता जावळे, तालुका अध्यक्ष मनीषा सोनावणे यांच्यासह संघटक दीपक पाटोळे, उपाध्यक्ष पूजा साळुंके, शहराध्यक्ष धनश्री भिसे, युवक आघाडीचे उपाध्यक्ष ऋतुराज बायदंडे, स्मिता जगताप, वनिता सगरे, धनश्री बोतालजी, मयूर बोतालजी, प्रकाश कांबळे, आकाश येवले, साहिल येवले, नीता धनगर, कार्तिक कांबळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा,
समोर समोर बघायचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, दादासाहेब ओव्हाळ आगे बढ़ो.
त्यानंतर काम
समोर बघा इकडे, समोर.
त्यानंतर सातारा
समोर बघा इकडे, समोर बघा इकडे, समोर.
त्यानंतर सातारा जिल्हा सचिव किरण बगाडे यांचा सत्कार दीपक पाटोळे यांनी करावा. तालुक्याचे महिला आघाडीचे मनीषा सोनवणे यांनी करावा.
समोर बघा इथं. समोर बघा इकडं. समोर बघा इकडं. ओके.
कांबळे यांनी करावा. करावा. खवळे यांनी करावा.
समोर बघा इकडे, समोर. समोर बघा इकडं. समोर बघा इकडे, समोर. ओके. समोर बघा इकडं.
महेश मोरे यांचा
समोर बघा इकडं. समोर बघा इकडं.
महिला आघाडीचे जिल्हा तालुका अध्यक्ष मनीषा सोनवणे यांचा सत्कार दादासाहेब ओव्हाळ यांनी करावा.
दोघांचं एकदम.
छाया जावळे यांचा सत्कार होऊ मॅडम.
ओके.
तसे महामानवांना मी प्रथम अभिवादन करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हा अध्यक्ष तथा महाराष्ट्र उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या उपस्थितीमध्ये आपण आज काही पद वाटप करणार आहोत व काही पद बरखास्त करणार आहोत. माणसाला कुठेच जात नाहीये. ज्यावेळी जिल्हाध्यक्ष नाव लागेल आणि तुम्ही एखादं काम करा, कुठल्या पण ऑफिसला जावं तुम्ही, तर 10% 100% काम तिथं होणार. ही दादासाहेबांची फॅक्ट आहे. आणि मी जवळजवळ 8 वर्ष झाले दादासाहेबांसोबत काम करत आहोत प्रामाणिकपणे. दादांचा माझा विश्वास पण आहे. मला कधी अशी एक नेता असतो का नेता, तो नेता कसा पाहिजे, कम्फर्टेबल पाहिजे असतो आपल्याला. आज एखादा नेता असतो तर आपल्याला लांबच्या लांब हाय बाय करतो, पण दादासाहेब ओव्हाळ हे मला बारक्या भावासारखं समजून घेतलेलं आहे आणि मी प्रामाणिक त्यांच्यासोबत राहिलेलो आहे आणि मला ग्रीप भेटलेली पण आहे. आणि समाजामध्ये जेव्हा अन्याय होतो, काय होतो, कुठल्या पण तालुक्यात असू द्या, जिल्ह्यामध्ये असू द्या, पहिले आपली संघटना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सातारा जिल्ह्याचे दादासाहेब ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या मोठ्या स्वरूपाचं आंदोलन होतं, ही या जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे समाजामध्ये कुठेतरी अन्यायाविरुद्ध बंड करायचं असेल तर आपल्या दादासाहेब सोबत राहणं खूप गरजेचं आहे. आणि जी संघटनेचे जे प्रत्येक तालुक्याचे पदाधिकारी आहेत त्यांचा पण पूर्णपणे मला सपोर्ट असतो आणि आहे. आपले बिलार साहेब असतील, दादासाहेब असतील, बगाड साहेब असतील, सर्व पदाधिकारी असतील, ह्यांचा पुरेपूर सपोर्ट असतो. त्यामुळे मी आज तालुक्यामध्ये हिमतीने काम करतो. कुठल्या अधिकाऱ्याशी बोलायचं म्हटलं किंवा काय तर मला ह्यांचा लय मोठा सपोर्ट आहे, म्हणजे मला लय मोठं बॅकिंग आहे. आणि राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे हे आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांचं नाव ऐकलं तर अर्धे 50% माणूस लगेच घाबरून जातो. त्यामुळे संघटनेचा एक लोभ असेल, त्या लोभाचा आपला तर फायदा होतोच, पण पहिलं तुम्ही समाजाचा फायदा करा. कारण काही लोक समाज झेंडा घेतात फक्त बाबासाहेबांचा, पण स्वार्थासाठी घेतात आणि ती मला तर अजिबात आवडत नाही. जी स्वार्थासाठी झेंडा घेतात का नाही ती माणसं नसावी पक्षामध्ये. भले एक 10 मधला एक जण असावा पण कट्टर असावा. आणि आता आमचे प्रत्येक तालुक्याचे पदाधिकारी आहेत ते प्रामाणिकपणे समाजासाठी काम करतात. महिला असतील, जे फादर बोर्डचे पदाधिकारी असतील, प्रामाणिकपणे काम करतात. संघटनेचं काम चांगल्या पद्धतीने कोरेगावमध्ये चालू आहे व प्रत्येक तालुक्यामध्ये काम चालू आहे. व दादासाहेबांचा आपलं सपोर्ट असेल तर आपल्याला ग्रीप येणं आवश्यक, म्हणजे ग्रीप आपल्याला भेटेलच. त्यासाठी प्रत्येकाने महापुरुषाचा विचार घेऊन आपल्याला काम करणं भाग आहे. आणि हा आपला पक्ष हे एक गट आहे, म्हणजे आंबेडकर गट आहे आपला. आणि ज्या महापुरुषांचं पक्षाला नाव आहे त्या महापुरुषाचा खूप मोठा इतिहास आहे आणि त्यांच्यामुळे तर आज दुनिया चालत आहे. मग आपण त्यांचा कुठेतरी झेंडा घेऊन काम करणं भाग आहे. कुठेतरी समाजामध्ये आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हा समाजाला काहीतरी देणं लागतो. नाही तर समाजामध्ये आज कसं आहे, एक उदाहरण छोटंसं देतो तुम्हाला मी. एखादा पाटील घ्या गावचा, कुठलाही मोठा करोडपती असू द्या, त्याचा मृत्यू होऊन द्या आणि नितीन बोताजीचा मृत्यू होऊन द्या, तर 1% तर लोक माझी काढतील का तर मी समाजकार्य करतो. तसं महापुरुषांच्या विचारावर चालणारा माणूस ह्याचं नाव कधी ना कधी निघतं. त्यासाठी कुठेतरी आपण समाजाला देणं पडतो आणि समाजाला कुठेतरी न्याय देणं हे आपलं काम आहे. व जिल्हा अध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ हे प्रामाणिक आपल्याला सपोर्ट करणारे व्यक्ती आहेत, त्यामुळे मी आज त्यांच्यासोबत प्रामाणिक काम करतो आणि मला अभिमान आहे की माझा नेता एक भावासारखं प्रेम देतो. नाही तू ह्या ट्रॅकनं चाल, त्या ट्रॅकनं चाल, मला पूर्णपणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी घडलेलो आहे. त्यामुळे तुम्ही जे जे नवीन पद घेणार आहेत त्यांना पण खूप मोठी संधी आहे, स्वतःचं नाव पण होणार आहे, समाजाचा पण फायदा होईल आणि जो अन्याय होतो तो तुमचा अन्याय होणार नाही.
आणि तुम्ही एकजुटीन राहिला तरच तुम्ही कुठं तर टिकणार आहे याच्यामध्ये. आता ही व्यवस्था खूप बेकार आहे. या व्यवस्थेमध्ये प्रत्येकाला खच्चीकरण करायचं आणि डॅमेज करायचं चाललेलं आहे. मग आता आम्ही एक आंदोलन लावलेलं विशालगडाचं, समाजाच्या मुस्लिम समाजानं काय आम्हाला थोडी साथ भेटलीच नाही. खरं मुस्लिम समाजाने एकत्र येऊन काम करणं भाग आहे आता. कारण काय होतंय, आज मस्जिद तोडलं, आज उद्या घरी येऊन तोडतील आपली. आणि एकमेव जिल्हा अध्यक्ष आपल्यासाठी होता आणि आहे सपोर्टला, तर तुम्ही आम्ही चार पावलं चाललो तर तुम्ही एक तर पाऊल चालणं गरजेचं आहे मुस्लिम समाजानं आणि इतर समाजानं पण. कारण जिथं दलित समाजाच्या आपण जेव्हा जन्माला येतो का नाही तेव्हा त्या नजरेनं लोक बघत असतात आपल्याला. तुम्ही बघा कधी पण ज्यावेळी तुम्ही एका दलित समाजाचा मुलगा काय करत असेल नेतृत्व काय तर त्याला त्या नजरेनं बघतात. मग आपण त्यांच्या नाकावर अजून जास्त ठासून काम करणं भाग आहे.
अरे इकडे घे त्याला, तिकडे अडकवू नको पहिले त्याला, इथं तरी यायचं
त्यासाठी आपण ठासून काम करणं भाग आहे. मग
त्याचं काम खूप चांगलं आहे. असू द्या, असू दे, ते खुश आहे तो.
ही लय आमच्यासाठी मोठं आहे.
ते लय महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. बसा आता 2 मिनिटं.
अधिकाऱ्यांची नावं घेतलेली आहेत. नावं घेण्याचं काय मी जास्त वेळ घेत नाही. आपल्या नवनियुक्त असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना मी प्रथम पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. एकंदरच रिपब्लिकन पक्ष हा बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील एकमेव पक्ष म्हणजेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे आहे. या पक्षामध्ये अनेक जण मोठे झाले, कोणी आमदार झालं, कोणी खासदार झालं, कोणी नगरसेवक झालं, महापौर झालं, कोणाला विधानसभा मिळाल्या, कोणाला राज्यसभा मिळाल्या. आणि हे सगळं मिळाल्यानंतर प्रत्येकाने आपापलं गट तयार केलेलं आहे इथं आणि त्या गटाच्या माध्यमातून प्रत्येकजण आपापले प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आपली आपली आडनावं लावून चालवत आहेत. परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे म्हणजेच आंबेडकर, आणि आंबेडकर म्हणजेच आपल्याला माहिती आहे की आंबेडकरांचं आणि आपलं नातंच एक वेगळं आहे. बाबासाहेबांना माझा वडील बाबासाहेबांना बाबा म्हणतात, मी बाबासाहेबांना बाबा म्हणतो, माझं पोरगं बाबासाहेबांना बाबा म्हणतं. म्हणजेच माझ्या जर एका कुटुंबामध्ये 2 पिढ्यामध्ये किंवा 3 पिढ्यामध्ये जर एकच बाबा असेल म्हणजे तो म्हणजे सर्वांचा बाप आहे. आणि अशा या बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आपण चालवत असताना काही पूर्वीच्या बाजारभुंग्या नेत्यांनी, पूर्वीच्या काही कार्यकर्त्यांनी हा पक्ष फक्त महारवाड्यात ठेवला, त्यांनी साधा तो पक्ष मांगवाड्यात सुद्धा जाऊ दिला नाही.
पण बाबासाहेबांची संकल्पना अशी आहे, बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं. बाबासाहेबांनी या देशाला संविधान देत असताना 5000 जातीचा समूह बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं एकत्र बांधून ठेवला आणि प्रत्येकाला बांधून ठेवून त्यांच्या हक्काचं, अधिकाराचं संरक्षण भारतीय संविधानानं केलं. पण ज्यावेळेस भारतीय संविधानाचा विषय येतो त्यावेळेस मात्र सर्वजण म्हणतात बाबासाहेबांनी संविधान छान दिलेलं आहे. बाबासाहेबांचा संविधानाचा वापर हक्क अधिकार मिळवण्याकरता करतात, जगण्यासाठी करतात, रोजच्या व्यवहारात करतात, कुठं पोलीस स्टेशनचा विषय असेल तिथं करतात. परंतु ज्या ज्या वेळेस बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वापरणाऱ्यांना मला एक सांगावं असं वाटतंय की बाबांनो, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा वापर करत असणाऱ्या सर्व लोकांना मला म्हणायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा ज्याप्रमाणे आपण आदर करतो त्याच पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा सुद्धा आदर केला पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांना हा पक्ष स्थापन करायचा एवढ्यासाठी होता की बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं की आजही जरी मी 5000 जाती असल्या तरी 5000 जातीपेक्षा प्रस्थापित जातींच्या मध्ये, प्रस्थापित लोकांच्या मध्ये काही पक्ष आहेत आणि ते पक्ष बाकीचे काही अल्पसंख्याक आहेत, वंचित आहेत, शोषित घटक आहेत, यांना न्याय मिळत नाही त्या पक्षाच्या माध्यमातून. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी वंचित, शोषित, पीडित यांना तसेच अल्पसंख्याक बांधवांना या राजकीय प्रवाहात आणण्याकरता बाबासाहेब आंबेडकरांनी ही पक्ष, ही संकल्पना आणली. आणि त्यानंतर त्या पूर्वीच्या बाजारभुंग्या नेतृत्वाच्यामुळं हा पक्ष इतर समाजात जाऊ शकला नाही. परंतु ज्यावेळेस मी साताऱ्यामध्ये जिल्हाध्यक्ष पदाची धुरा घेतली त्यावेळेस आपण हा पक्ष आज आपण सर्व जातीमध्ये गेलेला आहे. या की
सगळ्यांनी शांतता राखा.
रघु इथं काय इथं खाली पाहिजे.
आज या लिस्ट पाहून माननीय दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशाने अशफाक काशिम अली कुरेशी यांची अल्पसंख्याक आघाडी कोरेगाव तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
समोर बघा इकडं.
दादासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भीम, जय भीम, जय संविधान, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
एक थोडी व्हिडिओ.
समोर बघा इकडं. समोर बघा. ओके.
एक मोठा झाला पाहिजे वर्षभरात.
समोर बघा इकडं.
यांची कोरेगाव शहर अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. दादासाहेब ओव्हाळ यांच्या हस्ते त्यांना नियुक्तपत्र देऊन त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
युवकला केला का फारसी बॉडीला?
छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
कुठं आहे ते आता? हार कुठे त्यातला हार घ्या. बातमी बातमी पाहिजे. अगोदर हे त्याची वेगळी आहे, हो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, Republican Party of India, Republican Party of इंडियाचा, तथागत गौतम बुद्धांचा, विश्वरत्न, बोधिसत्व, मुखनायक, घटनापती, घटनाकार, संविधानदाता, संविधानकर्ता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. दादासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.